चला तर बनवूया वाटून घाटून केलेली dahi kadhi paramparik. त्यासाठी तिखट मिरच्या घेतलेल्या सात आठ, लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर. त्यामध्ये आलं पण टाकू शकता. आणि खूप अशी झणझणीत कढी होणार आहे ही. आणि त्यामध्ये लसूण पाकळ्या पण टाकून द्यायच्या आणि बेसन पीठ टाकायचं दोन चमचे. तुम्हाला जर पातळ आवडत असेल तर एकच चमचा टाकायची बेसन पीठ. आणि अर्धी वाटी दही. आंबटच पाहिजे पण जास्त पिवळं पण नको. आणि चवीनुसार साखर टाकायची. तुम्हाला आवडत नसेल तर टाकायची नाही. आणि चवीनुसार मीठ टाकायचं त्यामध्ये. पूर्वी असं पाट्यावर वाटून करायची ही कढी, खूप टेस्टी लागायची. आणि त्या मिक्सरला बारीक वाटलेलं किती छान कलर आला आहे. आणि तेल तापायला ठेवलं, त्यामध्ये आता फोडणीला मोहरी, तुम्ही मेथी टाकू शकता, हिंग टाकू शकता, जिरं आणि हे कढीपत्ता. झाल्यानंतर आपण हे वाटलेलं सर्व त्यामध्ये टाकून द्यायचं आणि ढवळत राहायचं. गॅस कमी करायचा आणि नंतर परत पाणी टाकायचं. तुमच्या आवडीनुसार करायची, दाट पातळ. आणि थोडीशी हळद. आणि तिला असं ढवळत राहायचं पूर्ण वरती येईपर्यंत. आता छान असं वरती यायला लागली कढी. कढी झाली असं समजायचं. हे बघा, घट्ट वाटून घाटून केलेली dahi kadhi तयार. तुम्ही पण नक्की बनवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.